नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस. तर आपला हा पुढील हवामान अंदाज तीस जुलैपर्यंतचा हा संपूर्ण जुलै महिना हा हवामान अंदाजाचा आहे, हवामान अंदाज दिला जाणार आहे. आपण या ही म्हणजेच आजपासून ते पुढे जुलैपर्यंत कोणत्याही भागामध्ये कोणत्या तारखेला पाऊस पडणार आहे किंवा उघडी पाहणार उघडी उघडीप राहणार आहे का किंवा त्यामध्ये खंड पडणार आहे का, आपण या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. सविस्तर अंदाज आहे. तर आज आहे दोन जुलै, दोन जुलै आणि तीन जुलै. तर प्रथम आज मराठवाड्यामध्ये, तर मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे त्यामध्ये गोदावरीपासून दक्षिणेकडच्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी होता आतापर्यंत. त्या भागामध्ये मधील स्थिती कशी राहणार आहे, तर ह्या दोन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा, त्यामध्ये मध्यम स्वरूपाचा म्हटलं तर कमीत कमी वीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. वीस मिलीमीटरपर्यंत, वीस ते पंचवीस मिलीमीटरपर्यंत हा मध्यम झाला. हलका पाऊस हा पंधरा मिलीमीटरपर्यंतचा पावसाचा. तर हलक्या स्वरूपाचा तर मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पावसाची पण शक्यता आहे. पण या कालावधीमध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्याचा जो पूर्वेकडचा आणि दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे थोडेफार प्रमाणामध्ये, चांगल्या प्रमाणामध्ये. ते या उर्वरित ज्या पेरण्या राहिल्या होत्या आपल्या शेतकऱ्यांच्या, त्या पेरण्या पण ह्या दोन दिवसाच्या पावसापासून त्यांना दिलासा मिळू, पेरणीला सुरुवात होईल काही भागामध्ये. तर काही अजून भागामध्ये पेरणी पण राहिलेली आहे, तिथं अजून पाऊस नाही या दोन दिवसामध्ये, पण अजून पाऊस पावसापासून वंचित राहील भाग. आज आणि उद्याच्या ह्या पावसापासून काही भाग वंचित पण राहू शकतो, कारण हा सर्वदूर पाऊस नसेल. पण पाऊस तर असेल, पण त्यामध्ये पेरणी योग्य ज्या भागामध्ये, बघा मी काय म्हणतो की ज्या भागामध्ये अजून उन्हाळा मोडला नाही आणि ज्या भागामध्ये जमिनीमध्ये अजून खड आऊत जर हाणला आपण तर खडखड म्हणजे आऊत बरोबर चलत नाही, अशा भागामध्ये मात्र थोड्याफार मोठ्या पावसाची गरज आहे. पण त्यांना सुद्धा पेरणी करावं लागेल किती पंधरा जुलैपर्यंत, कारण पेरणीचा आता टाईम राहिलेला नाही. पण ह्या पावसाचं की म्हणजे जसे की पाहिलं तर आपण कोरडं कोरडवाहू पेरणी असं सुद्धा म्हणू शकतो की त्या भागांना थोड्याफार प्रमाणामध्ये असा पाऊस जर पडला तर वरचा पापड जो आहे तो थोडा नरम झाल्या नरम होतो. आणि त्यावेळेस जर त्यांनी पेरणी केली की समजा की त्यांनी पेरणी केली तर ती पेरणीसुद्धा वरील पाऊस येणार, वरील पाऊस येत असेल तर तो साधू शकते पेरणी, अशा प्रकारे होऊ शकते. पण बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि उर्वरित भागामध्ये मात्र पंधरा जुलैपर्यंत पावसाची शक्यता आहे. पण ह्या दोन दिवसामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे त्या भागामध्ये. त्यामध्ये लातूर, धाराशिव, बीड, परभणी ह्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि चार तारखेपासून मात्र ह्याच भागामध्ये पावसाचे प्रमाण जे आहे थोडीफार कमी प्रमाणामध्ये होत आहे. पण कमी प्रमाणामध्ये होत आहे तर त्यामध्ये पाऊस उघडणार नाही पूर्णतः, यामध्ये पाऊस सुरूच राहणार राहणार आहे. त्यामध्ये सडाके पा पाऊस राहणार आहे, सडाक्याचा पाऊस तर काही ठिकाणी थोडेफार उन्हाचा कडाका वाढून ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडू शकतो. चारपासून ते दहा तारखेपर्यंत एका दोन ठिकाणी जोरदार म्हणजे तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. तर या म्हणजेच पावसाचं एकंदर पाहिलं तर या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी पावसाचं प्रमाण जर सर्वदूर नाही पण टप्प्याटप्प्याने मात्र ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामुळे पंधरा जुलैपर्यंत म्हणजे अजून दहा बारा दिवसामध्ये म्हणजे पंधरा दिवसापर्यंत पेरणी होऊ शकते. तेरा ते पंधरा दिवसापर्यंत पेरणी अजून उर्वरितची पेरणी राहिलेली आहे, शेतकऱ्यांची पेरणी हो होईल.
आणि जर आता आपण पाहिलं तर विदर्भाकडचा भाग, विदर्भामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, त्यामध्ये नागपूर विभाग आणि अमरावती विभाग, तर या विभागामध्ये मात्र पाऊस सुरूच आहे. या विभागामध्ये अजून दोन दिवस मेघगर्जनेसह काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लात त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये सुद्धा हाच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये ह्याच त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये एखाद दोन ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो, जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. पण अमरावतीचा काही भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. एकंदर पाहिलं तर विदर्भामध्ये पावसाची कमतरता एवढी नाही आहे आणि नाही मराठवाड्यासारखी. आणि हे दहा तारखेपर्यंत. आणि नाशिक विभागामध्ये पाहिलं, नाशिक विभागामध्ये नाशिक नाशिक विभागामध्ये जर पाहिलं आपण तर नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची उघडीप नाही आहे. जे की आपल्याला कमेंट येत आहेत की नाशिक विभागामध्ये उघडीप आहे का, तर नाशिक विभागामध्ये उघडीप नाही आहे. यामध्ये नाशिक विभागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये पावसाचे प्रमाण वाढणार जा वाढले जाणार आहे. त्यामध्ये आज दोन तारीख, दोन आणि तीन आणि चार तारखेपर्यंत नाशिक विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. व चार तारखेच्या नंतर पण नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जे आहे सुरूच राहणार आहे. या नाशिक विभागामध्ये जर पाहिलं आपण तर जुलै संपूर्ण महिन्यापर्यंत चार ते पाच दिवसापेक्षा उघडीप मिळणे शक्य नाही आहे. याच्यामध्ये तुम्हाला मागच्याच मी एका आपल्या कमेंटमध्ये सांगितलं सांगितलं होतं की आपल्या शेतकऱ्यांना की चार ते पाच दिवसापेक्षा उघडीप नाही आहे नाशिक विभागामध्ये, की जे चार आणि पाच दिवस खूप झाले पण काही काही भागामध्ये पण सर्वदूर अशी उघडीप राहणार नाही चार ते पाच दिवस सुद्धा. तिथे मात्र नाशिक विभागामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. फक्त पावसाचे प्रमाण जे आहे थोडेफार कमी प्रमाणात होऊ शकते चार ते पाच दिवसामध्ये, चार ते पाच दिवस जास्त वाढू शकते अशा प्रकारे. परत अजून नाशिक विभागामध्ये सोळा तारखेपासून पुढे मात्र जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे नाशिक विभागामध्ये, नाशिक विभागामध्ये. आणि आता आपण जर पाहिलं तर आता पुणे विभाग, पुणे विभाग आणि कोकण किनारपट्टी, तर पुणे विभागामध्ये सुद्धा उघडीप नाही आहे मोठी, त्यामध्ये चार ते पाच दिवसापेक्षा मोठी उघडीप पुणे विभागामध्ये पण नाही आहे. आणि पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस सुरूच राहणार आहे. या संपूर्ण जुलै महिन्यामध्ये पुणे विभागामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. त्यामध्ये उघडीप चार ते पाच दिवसापेक्षा मोठी मिळणार नाही, फक्त दोन ते तीन दिवसाची उघडीप मिळू शकते ह्या बऱ्याच भागामध्ये. पण एकंदर जर पाहिलं तर पुणे विभागामध्ये मात्र सोळा तारखेपासून परत अजून पुन्हा पाऊस वाढणार आहे आणि बावीस तारखेपासून पुढे मात्र पुणे विभागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच आपण आता मराठवाड्याकडे पाहू तर मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर सोळा तारखेपासून परत अजून पाऊसमान वाढला जाणार आहे मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये आणि सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस तारखेपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये. पण बावीस तारखेपासून पुढे मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे एकंदर पाहिलं तर आपल्या जूनमध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस पडलेला नव्हता आणि जुलै जुलैमध्ये बावीस जुलैपर्यंतही पाऊस पडलेला नाही. तो पाऊस मात्र बावीस जुलैपासून पुढे मराठवाड्यामध्ये मात्र जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये ओढे न नाले सुद्धा वाहतील सत्तावीस अठ्ठावीस जु जुलैला मराठवाड्यामध्ये, सत्तावीस अठ्ठावीस जुलै आणि एकोणतीस या तीन चार दिवसामध्ये, म्हणजे एकंदर पाहिलं तर जुलैच्या शेवट शेवटी मराठवाड्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण तोपर्यंत मराठवाड्यामध्ये मात्र बावीस तारखेपर्यंत ह्या हलक्या ते मध्यम पावसावरच मराठवाड्यातील शेतकऱ्यांना समाधान मानावं लागेल. आणि विदर्भामध्ये जर पाहिलं स्थिती, जर विदर्भामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. विदर्भामध्ये लो प्रेशर लो प्रेशर जात आहेत. विदर्भा विदर्भामध्ये पावसाची कमतरता राहणार नाही आहे. तीन चार सात तारखेपर्यंत पण विदर्भामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. आणि सात तारखेपासून पुढे बारा तारखेपर्यंत विदर्भामध्ये पावसाचे प्रमाण जे आहे थोडेफार प्रमाणामध्ये कमी होईल. बारा तारखेपासून पुढे अजून विदर्भामध्ये पावसाचे प्रमाण वाढले जाईल. त्यामध्ये तेरा चौदा तारखेपासून विदर्भामध्ये विदर्भामध्ये तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा तारखेपर्यंत पण विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे विदर्भ ना नाशिक विभागामध्ये. आणि पुढे अजून दोन तीन दिवस पावसाचं प्रमाण कमी होईल. अठरा एकोणीस वीस एकवीस तारखेला परत अजून पुन्हा वीस तारखेपासून परत अजून विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण वाढलं जाईल. विदर्भामध्ये परत अजून वीस तारखेपासून मध्यम तर जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वीस तारखेपासून पुढे एकवीस बावीस तारखेपासून पुढे म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर बावीस तारखेपासून म्हणजे जुलैच्या शेवटच्या हप्त्यामध्ये मात्र आपल्या राज्यामध्ये सर्वदूर मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र हा आपला आपला कोरडा राहिलेला होता, म्हणजे बऱ्याच भागामध्ये पाऊस नव्हता आणि कमी पाऊस होता, ज्यामध्ये की ओढे नाले सुद्धा वाहिले नाही जून आणि जुलैच्या बावीस तारखेपर्यंत. ह्या भागामध्ये मात्र जुलैच्या शेवटी मात्र ओढे नाले वाहतील असा मराठवाड्यामध्ये व दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि एकंदर जर पाहिलं तर जुलै महिना हा समाधानकारक पाऊस व सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये. आणि पण पावसाची कमतरता फक्त थोडेफार प्रमाणामध्ये पंधरा पहिल्या पंधरवाड्यामध्ये मात्र जुलैच्या फक्त दक्षिण महाराष्ट्रामध्येच कमी जा कमी दिसून येईल. मात्र इत एकत्र इतरत्र ज्यामध्ये की उत्तर महाराष्ट्र, त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक विभाग, खानदेश, अमरावती आणि अमरावती आणि नागपूर विभाग आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची कमतरता नसेल तो तिथं मात्र सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण फक्त ह्या पंधरा दिवसामध्ये मात्र फक्त दक्षिण महाराष्ट्रामध्येच पावसाचं प्रमाण जे आहे सरासरीपेक्षा थोड्याफार प्रमाणामध्ये कमी दिसून येईल. पण त्यानंतरही म्हणजे बावीस तारखेपासून पुढे मात्र ह्याची भरणी करू शकतो की ते सत्तावीस अठ्ठावीस तारखेला जो पाऊस येणार आहे ते मोठ्या पावसा पावसापासून ह्याचं सुद्धा सरासरी एकूण होईल. हे असा आपला झाला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.